लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या संपूर्ण भारतातील वातावरण हे राममय झालंय. या ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षी झालेलो आहोत आणि या रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र निर्माण करण्यासाठी आपल्याला खारीचा वाटा उचलण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे नाशिकमधील एक्सक्लुझिव्ह शॉपिंग मॉल बाफना बाजार यांनी. उत्कृष्टता, पारदर्शकता आणि योग्यता या त्रिसूत्रीमुळे बाफना बाजारनं लोकांची विश्वासार्हता जपली आहे. त्यामुळेच आपल्या ग्राहकांना रामजन्मभूमीसाठी देणगी देता यावी याकरता विशेष स्कीम बाफना बाजारनं सुरू केली. या स्कीम अंतर्गत तुम्ही खरेदी केलेल्या मालावरती तुम्हाला संपूर्ण डिस्काउंट तर मिळणारच आहे, त्याचबरोबर बिलाच्या रकमेवर मॉलच्या नफ्यातून 2% अतिरिक्त रक्कम ग्राहकांच्या नावानं त्यांच्याच मोबाईलवरून QR code scan करून देणगी म्हणून जमा करता येणार आहे आणि ही संधी 20 जानेवारी ते 25 जानेवारीपर्यंत सर्वांसाठीच उपलब्ध असणार आहे. दरम्यान या संधीचा फायदा घेत देणगीमध्ये खारीचा वाटा उचलत मोठं पुण्य कमावल्याची भावना येथील ग्राहक व्यक्त करत आहे.
नमस्कार ग्राहक मित्रांनो, मी बाफना सेठ नाशिक इथून बोलतोय. बाफना सेठ मी इथे बाजारामध्ये कायम किराणा भरत असतो. तर बाफना सेठनी एक योजना आणलेली आहे. आपण इथून किराणा भरतो, तर किराणा भरल्यानंतर आपल्यातलं 1 रुपया पैकी आपण जे काही बिल बनवू त्यातले 2% श्रीरामाच्या मंदिरामध्ये जाणार आहेत. तर बाफना सेठनी ही योजना नाशिकच्या ग्राहकांसाठी आणलेली आहे. तर त्यांच्या या योगदानातून ते पण पुण्य कमवतील आणि आपणही पुण्य कमवू. तर आपला मोबाईलचा QR code scan होऊन त्याच्यातले 2% म्हणजे बाफना सेठच्या थ्रू आपण राम मंदिराला ते दान होणार आहे.
बाफना बाजारने जी ही नवीन योजना आणली आहे, नवीन म्हणण्यापेक्षा जी मंदिरासाठी जी देणगी देण्याची जी योजना आली की ज्या याच्या बिलाच्या 2% रक्कम जी ग्राहकांचं जे बिल होणार आहे त्यातून मंदिराला ती दान म्हणून जाणार आहे आणि ती विशेष म्हणजे ग्राहकाच्या अकाउंटवरून जाणार आहे. त्यामुळे जाणते न जाणतेपणे प्रत्येक माणसाकडून हा मंदिराच्या उभारणीसाठी हा जो हातभार लागणार आहे, त्यामुळे सगळ्यांचाच त्याच्यात एक ही एक चांगली उत्कृष्ट अशी योजना आहे आणि त्यामुळे प्रत्येक माणसाला ते आपण मंदिरासाठी काहीतरी केलं किंवा काहीतरी हातभार लावला हे एक समाधान मिळणार आहे.
मी मिसेस अनिता सावळे. मी गेल्या 15 वर्षापासून बाफना बाजारची ग्राहक आहे. कंटिन्यू मी त्यांच्या दुकानात येत असते आणि त्यांच्याकडून आम्हाला नेहमी काही काही ऑफर्स दरवर्षी देत असतात ते. यावर्षी पण त्यांनी आता राम मंदिरासाठी आम्हाला त्यांच्या नफ्यामधून आम्हाला डिस्काउंट देऊन ते राम मंदिरासाठी आमच्याकडून योगदान त्यांच्याकडे जात आहे आणि आम्हाला ते पुण्य करण्याचं त्यांच्याकडून एक संधी मिळते मला पुण्य करण्याची आणि आमचा खारीचा वाटा अयोध्या राम मंदिरासाठी जातोय, ह्याच्यामध्ये खूपच आनंद होतोय मला.
बाफना बाजार एक्सक्लुझिव्ह शॉपिंग मॉल हे panchvati परिसरातील एक नावाजलेले आणि विश्वासार्हता जपलेले एक नाव आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या माध्यमातून गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार प्रोडक्ट येथे होलसेल आणि रिटेल दरात उपलब्ध आहे. ड्रायफ्रूट, किचनवेअर, मसाले, डाळी तसेच अप्रतिम अशा ब्रँडेड वस्तूंवर 70% डिस्काउंट, ऑफर, स्कीम आणि नवनवीन अनोख्या योजना बाफना बाजार नेहमीच ग्राहकांसाठी आणत असते. 20,000पेक्षा जास्त उत्पादने, स्वतंत्र पार्किंग असलेले हे भव्य दालनामध्ये खरेदी करणं ही नाशिककरांसाठी एक आनंदाचा अनुभव आहे. ग्राहकांसाठी वार्षिक बोनस पॉईंट्स, हमखास बक्षीस, त्याचबरोबर डेली लकी ड्रॉ असे अनेक फायदेकारक स्कीम देखील या ठिकाणी राबवले जातात. तर याचाच एक भाग म्हणून स्वतःच्या नफ्यातील काही हिस्सा ग्राहकांच्या नावानं दान करता यावा म्हणून ही एक स्पेशल स्कीम राबवण्यात आलेली असल्याची माहिती बाफना शॉपिंग मॉलचे संचालक संजय बाफना यांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिलेली आहे.
मी संजय बाफना, बाफना बाजार, नाशिक, अमृतधाम. श्री प्रभू रामचंद्र जन्मभूमीसाठी आपल्या नाशिकमधून काहीतरी योगदान व्हावा या हिशोबाने एक मी अनोखी थोडीशी स्कीम चालू केली आहे आपल्या दुकानामधून, मॉलमधून, बाफना बाजारमधून, की कस्टमरनी जी खरेदी केलेली आहे त्या खरेदीच्या याच्यातून जे माझा नफा आहे त्या नफ्यातून मी 2% ही रक्कम मी वजा करून कस्टमरकडून घेणार आणि उरलेली रक्कम ही कस्टमरने स्वतःच्या मोबाईलवरून रामजन्मभूमीच्या QR कोडवर त्यांनी ती पासआउट करायची. आज सकाळपासून मी जी स्कीम चालू केली, योजना चालू केली आहे, त्याला प्रतिसाद बी चांगला आहे आणि कस्टमर बी खुश आहे. त्यांचा एक रुपया बी लॉस न होता ही स्कीम चालू आहे. यामध्ये या निमित्ताने हे बरं सांगतो त्याला काय काय म्हणू, हां, या माध्यमातून नाशिकच्या रामभक्तांना श्री प्रभू रामचंद्राच्या जन्मभूमीसाठी मंदिरासाठी काहीतरी योगदान आपल्याकडून पाहिजे, ही योजना त्या निमित्ताने बस काही नाही जमत आहे, रामभक्तांना उपलब्ध करून दिलेली आहे. ही एक सुवर्ण संधी रामभक्तांना उपलब्ध करून दिली आहे.
दरम्यान स्क्रीनवर दिसत असलेल्या फोन नंबरवर संपर्क करून ग्राहकांनी जरूर या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील बाफना बाजारचे संचालक हितेश बाफना आणि संजय बाफना यांनी केलेले आहे. तर नाशिककरांनो, या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र उभारण्याच्या कार्यासाठी खारीचा वाटा उचला असे आवाहन देखील यावेळी बाफना कुटुंबियांकडून केले जात आहे. Deepak Pagare, Nashik news, Nashik.